Audio Jungle. Audio Jungle.
आज पुन्हा एका बहिणीची हत्या झाली, पण ती बहीण होती माझ्या मातंग समाजातली आणि तिच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण हिंदू समाज तिच्यासाठी लढतोय, आवाज उचलतोय. तिला लव जिहादच्या प्रेमामध्ये फसवून तिची हत्या करण्यात आली मानखुर्द या ठिकाणी आणि तो जिहादी होता तुमचाच सर्व धर्म समभावाला. कालपर्यंत हिंदूंच्या मुलींना प्रेमात फसवून, लव जिहाद करून त्यांची हत्या केली तर तुम्ही हसत होते होते, पण आता माझ्या सगळ्याच बहिणींना ते लोक सरसकट लव जिहादमध्ये फसवत आहे. आम्ही फक्त जातीपातीमध्ये भांडणं करत बसतो. कालपर्यंत तुम्ही बोलत होते, बघा हिंदूंनी मातंग समाजावरती अत्याचार केला तर समाज एकजूट यायचा आणि हिंदूंचा विरोध करायचा. मग आज का सर्व समाज गप्प आहे? कारण की मारणारा जिहादी आहे. अरे पण ती पण तर कोणाची तरी लेक आहे ना, कोणाची तरी बहीण आहे ना. म्हणजे प्रत्येक वेळी हिंदूंना डिवचायचं, हिंदूंचा अपमान करायचा, पण आज तोच हिंदू समाज शेवटी माझ्या मातंग बहिणीच्या न्याय हक्कासाठी आवाज देतो आणि लढतोय. कुठे गेला माझा बहुजन समाज? कुठे गेले माझे सर्व बांधव? कुठे गेला सर्व धर्म समभाव नावाच्या खाली ओरडणारे? आज माझ्या मातंग समाजातल्या बहिणीची हत्या झाली. तिला लव जिहादमध्ये फसवलं, तिच्याबरोबर प्रेम केलं आणि काय केलं? परवा तिची हत्या केली. म्हणजे आजवर कोणाला कापून फ्रीजमध्ये ठेवलं, कोणाला कापून इथं फेकलं आणि आज माझ्या मातंग समाजातील बहिणीला केलं. माझ्या मातंग बांधवांना एकजूट या, माझ्या सर्व समाजातील लोकांनी एकजूट या. आपल्या बहिणींना वाचवण्यासाठी लढायचा, आवाज उचलायचा. तयारी व्हा. ते लोक कोणाला सोडणार नाहीयेत, पण आपली एकजूट असेल ना, 18 पगड जाती 12 बलुतेदार शिवरायांचे मावळे म्हणून एकजूट होऊया आणि यांच्या विरोधात लढूया. आम्ही छाती ठोकून जय भीम बोलायला तयार आहे. आम्ही छाती ठोकून जय लहुजी बोलायला तयार आहे. आम्ही छाती ठोकून जय श्रीराम बोलायला तयार आहे. आता लव जिहादच्या विरोधात आपल्याला एकजूट यावं लागेल.